महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशन सोलापूर युनिट तर्फे आज रोजी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शाळा हे विद्येचे माहेरघर आहे याचा बोध घेत हरिभाई देवकरण प्रशाला येथील प्रांगणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम अतिउत्साहात पार पाडण्यात आला. सोलापूर शहर परिसरातील आणि जवळच्या तालुक्यातून बँक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या प्रांगणात उपस्थित विद्यार्थी, शिक्षक वृंद या सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शाळेचे मुख्याध्यापक हनुमंत मोतीबने सर यांच्या हस्ते आणि उपस्थित बँक कर्मचारी व एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमास आपली उपस्थिती दर्शवून बँक बचाव देश बचाव हा नारा पुढे घेऊन निघालो याविषयी भाष्य करताना त्यांचीही या कार्यक्रमास आणि येणाऱ्या काळात आपण कसे सामोरे जाणार आहोत याविषयीचे मार्गदर्शन करण्यात आले. आपला सदैव पाठिंबा असेल अशी उद्घोषणा करण्यात आली. कार्यक्रमाची सांगता करत असताना ज्येष्ठ कॉम्रेड अल्मेडा यांनी उपस्थित बँक कर्मचाऱ्यांना बँकेविषयी, बँकेत होत असणाऱ्या बदलांविषयी सखोल मार्गदर्शन करून आपल्याला एकतेने आणि एकजुटीने सामोरे जायचे आहे. प्रत्येक कॉम्रेड हा होणाऱ्या बदलांना स्वीकारून वर्क फॉर रूल याप्रमाणे जर कार्य करत राहिला तर आपल्याला भेडसावणारे रिक्रुटमेंट हा विषय आपण पुढे नेऊ शकतो आणि आपल्या मॅनेजमेंटसोबत रिक्रुटमेंट यशस्वीरित्या निर्माण करू शकतो. हे फक्त आणि फक्त आपण कॉम्रेड एकत्र येऊन केले पाहिजे असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.